नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa या मालिकेत राकेश हा काही त्याची कुत्र्याच्या शेपटीसारखी सवयी काही सोडायला तयार नाही. ती वाकडी ती वाकडीच. इथे तो चहाच्या टपरीवर एका मुलीला पाहतो. अक्षरशः खालून वरपर्यंत वरून खालपर्यंत एकदम पानचट व्यक्तीसारखं तो तिला पाहत असतो. तिच्याशी बोलण्यासाठी तो तिला इम्प्रेस करण्यासाठी तिथे जातो आणि ती सर म्हणून घ्या चहा असं जेव्हा बोलते तेव्हा तो म्हणतो, सर काय म्हणतेस, अगं असं तुम्हाला हक्काने नावाने हाक मारू शकतेस. त्यावेळेला ती म्हणते, कस्टमरसोबत हक्काने कसं बोलणार. आणि तिला इम्प्रेस करण्याच्या नादामध्ये तो तिथे तिच्याशी गप्पा मारत असतो, पण ती त्याला टाळत असते. इथे मात्र तो तिच्याशी गोड बोलत असतो, किती छान बनवतेस चहा, किती गोड आहे. तितक्यात त्याला काही माणसं येताना दिसतात. ते माणसांना पाहून तो पटकन लपून जातो, कारण ज्या व्यक्तीकडनं त्याने रगड पैसे घेतलेले असतात ते ते व्यक्ती आता राकेशला शोधत आहे. राकेश तिथनं पटकन पळून जातो. इथे मात्र आता वल्लवी आजीचे कान भरण्यासाठी आलेली असते. आजी ते क्षण आठवत असते जेव्हा त्याला चटका बसतो आणि दचकून उठते. वल्लवी त्यांना म्हणते, आई तुम्हाला कळतंय ना, हे संकटाची चाहूल आहे आणि आपल्याला आता काहीतरी करायला हवं. हे संकट अशी जर वाढत गेली तर आपल्या अर्णवचं कसं होणार? आपल्याला आता काहीतरी पाऊल उचलायला हवी आणि त्या मुलीला असं आपण त्याच्या अवतीभोवती कसं वावरू देणार? त्याच्यामुळे जर आणखी संकटं वाढली, आपल्या अर्णवला काही झालं तर. आता आजी इथे भेदरून जाते, घाबरलेली असते, घाम फुटलेला असतो. वल्लवी मात्र अजून आगीत तेल घालायचं काम करत असते आणि आईंना जास्त घाबरवण्याचा प्रयत्न ती अजून करत असते. इथे नेहमीप्रमाणे अर्णव आणि मामा गप्पा मारत बसलेले असतात आणि नाश्त्याच्या टेबलवरती छान प्रकारे गप्पा चालू असताना मामांकडनं जोक होतात आणि सगळेजण गप्पा मारता मारता हसत असतात. सगळेजण खूप खुश असतात आणि तिथे छान प्रकारे जुन्या आठवणी आठवायचं काम चालू असताना लावण्या धावत पळत येते, ए आर ए आर करत करत त्याच्या जवळ जाते आणि म्हणते, आपल्यावरती खूप मोठं संकट आले असं म्हणत ती आता तिथे एंट्री करते आणि ह्या चांगल्या जमलेल्या मैफिलीत मिठाचा खडा टाकते. आता इथे येऊन ती सांगू लागते, इतकं मोठं संकट आलं आहे आणि तू इतका निवांत कसा? आपला मालाचा जो टेम्पो होता त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. ही बातमी कळता क्षणी सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे ऑफिसच्या कामासाठी आता नम्रता आणि तिची आई जात असते. आता आपल्याला क्लाउड किचन खोलावंच लागणार, पैसे तर कमवावं लागतील घर चालवण्यासाठी असं म्हणत आई नम्रताला म्हणत असते, आपण दोघीजणी मिळून आता हे काम करूया. रस्त्याने जात असताना त्यांना राकेश रस्त्यामध्ये दिसतो. आता राकेशला पाहून इथे त्याला हाक मारत विचारू लागते नम्रता, तुम्ही रूमवरती किती दिवस झाले आलेच नाही? तर तो म्हणतो, ज्या घरामध्ये मी स्वप्न पाहिले होते ईश्वरीला लग्न करून घेऊन जायचे, त्या घरात ईश्वरीच नाही तर तिथे जाऊन राहून मी करणार तरी काय? आणि त्यावेळेला ती म्हणत असते की असं नका बोलू, तुम्ही तुमचं आयुष्य आता पुढे सरसवा, असे दुःखात राहू नका, आता नव्याने आयुष्याला सुरुवात करा. पण तो त्याला नकार देतो.
इथे मात्र हे सगळी गोष्ट ऐकल्यानंतर सगळ्यात मोठा धक्का अर्णवला बसलेला असतो. इतका महागाचा क माल मटेरियलचा टेम्पो हा दरीत कोसळला. लावण्य सांगते, नशीब त्या ड्रायव्हरने गाडीतनं उडी मारली आणि तो बचावलेला आहे. आपलं खूप मोठं नुकसान आता ह्या सगळ्या प्रकरणात झाले. वल्लवी मात्र आता इथे ठ ठसून सांगते की खरं तर हे सगळं या अवलक्षणी ह्या ईश्वरीच्या पायगुणाने झालं. हिच्या पत्रिकाच्या दोषामुळे अर्णववरती वेगवेगळी संकटं येत आहे, हे आता सिद्ध झालं इथे. असं म्हणाल्यानंतर आकाश आईला म्हणतो, काहीही कुठलाही संबंध कशात पण लावायचा, मला आई तुझं हे बोलणं काही पटत नाही. मात्र इथे आता ईश्वरीला वाईट वाटतं की आपल्याबाबत एवढं टोचून टोचून सगळेजण बोलताय, आपल्या पायगुणामुळे असं काही होऊ शकतं का? ह्या गोष्टीला आता अर्णव पण नकार देतो आणि आकाशला म्हणतो, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि पुढे काय करता येईल ते पाहूया. असं म्हणत तिघंही तिथून निघून जातात. इथे मात्र मामांना मामी मामीला म्हणत असतात की तू जे दरवेळेला टोचून बोलते ते योग्य नाही. तर ती म्हणते that is that, आपण जे प्लॅन केले त्याप्रमाणे सगळं चालू आहे. असं म्हणत लावण्याला ती आता इथे शब्बासकी देते. राकेश इकडे सांगू लागतो, माझी ना खरं तर खूप वाईट दशा आहे, पण मी आता तुम्हाला काय सांगू, जातो मी. तो जात असताना पुन्हा एकदा ईश्वरीची आई त्याला थांबवते, काय झालं आहे तुमची एवढी हालत खराब कशाने झाली आहे? तर तो सांगू लागतो, मी काही दिवसापासून टेन्शनमध्ये असल्यामुळे नीट काम करू शकलेलो नाही, माझ्याकडे एक रुपयाही नाही, अनन्य दशा झालेली आहे माझी, असं म्हणू लागते. त्यावेळेला ती त्या तिच्या पर्समध्ये हात घालून पैसे काढणार, पण नम्रता म्हणते आमचीही परिस्थिती एवढी काही खराब चांगली नाही, आमच्या बाबांची तब्येत बरी नाही, अजून ती सुधारलेली नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे काम करणार कोण आणि पैसे येणार तरी कुठून. पण इथे आता नम्रता हात लावून आईला नकार देत असतानाही इथे राकेश त्याची रड कहाणी दुःख सांगता सांगतो आणि ईश्वरीच्या आईला पाझर फुटतो. आता ती तिच्या पर्समध्ये हात घालून हजार रुपये काढून त्याच्या हातात देते, तर तो नाही नाही म्हणत असतो, पण ती म्हणते घ्या. आता त्याची तो अवस्था सांगतो की मला वाईट वाटतं हे असले पैसे घेताना, पण मी तुमचे पैसे एक ना एक दिवस नक्की तुम्हाला परत करेल आणि का मी तुमच्या तुमची फसवणूक करणार नाही असं वचनही देतो. इथे मात्र आता रूममध्ये ईश्वरी निघून आलेली असते. तिला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं की दरवेळेला प्रत्येक वेळेला आपणच कसं ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहोत, आपल्यामुळेच दरवेळेला अर्णववरती संकटं येतात, खरंच आपण इतके कमनशिबे आहोत का, आपण इथे राहायलाच नको होतो, यायलाच नको होतो, यांच्या आयुष्यात आपण आलो नसतो तर अर्णवच्या आयुष्यात एवढी संकटही आली नसती. अर्णव आता तिची समजूत काढण्यासाठी रूममध्ये येतो, तिच्याजवळ जाऊन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तू एवढा विचार करू नकोस आणि सारखी का रडत असते, नको रडू ना तू, तू रडलेली मला आवडत नाही. क्लाउड किचन खोलल्यानंतर इथे साफसफाईचं काम ईश्वरीची आई करू लागलेली असते आणि नव्याने आता सगळी सुरुवात करायला हवी. नम्रता मात्र तिच्या आईला सांगत असते, तू त्या राकेशला पैसे का the less गं आई, मला ना अजिबात आवडत नाही आहे. तर ती म्हणते, अगं मदत करायला हवी कोणालाही, कोणी संकटात असल्यावर. तर ती म्हणते, का कोणास ठाऊक मला ते राकेश पहिल्यापासून आवडत नव्हते, नेहमी मला त्यांच्याबद्दल डाऊट वाटायचा आणि आपल्या ईश्वरीचं लग्न त्यांच्याशी झालं नाही ही गोष्ट पण खूप चांगली झालेली आहे.
वल्लवी आता इथे आजीला सांगत असते, बघा टेम्पो आता दरीत कोसळला, आपल्या अर्णववरती किती मोठं संकट आलेलं आहे आणि संकट वाढतच चालली आहे, आपल्याला काहीतरी करायला हवं असं म्हणत ती समजवत असते आजींना की आपण त्या ईश्वरीला लवकरात लवकर घराबाहेर काढायला पाहिजे. पण आजी म्हणते अर्णव आपलं काहीही ऐकून घ्यायला तयार नाही, तेव्हा तो आपण सांगितलेलं काय ऐकणार, आता आपल्याला याच्यावर काहीच तोडगा काढता येत नाही. पण वल्लवी म्हणत असते आपण अर्णवच्या अवतीभोवती त्याच्या आव त्याच्या त्या व्यक्तीला दूर ठेवलं तर मग तो ते दोघंजणं दूर राहिली तर मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागणार नाही. लावण्या लगेच म्हणते मी त्याच्या आजूबाजूला राहत जाईल. इकडे ईश्वरीच्या आईला तिचं म्हण नम्रताचं म्हणणं पटतं आणि त्या म्हणत्या खरंच जर तसं असेल तर आता आपण आपल्या कामाला सुरुवात करायला हवी म्हणत दोघंजणी कामाला सुरुवात करतात. इकडे मात्र अर्णव ईश्वरीला सांगत असतो की तू ना दरवेळेला ह्या गोष्टींचा विचार करूच नको, मी त्या गोष्टी मानतच नाही, नशिबाच्या असत्या काही गोष्टी, ह्या अशा कोणी ठरवून नाही करत, तू चांगल्या याची आहेस, मला माहिती आहे, तू असं कधी कोणाच्या बाबतीत वाईट विचार करणार नाही. पण ती म्हणते दरवेळेला सगळेजण मला टोचून बोलतात, मला या घरात राहावंसं वाटत नाही, त्याच्यामुळे किती वाईट वाटतं तुम्हाला काय सांगू, आणि असं कोणी बोललं तर कसं वाटेल तुम्हाला, सगळेजण आपला तिरस्कार करताय, तुम्हाला काय जाते सांगायला की रडू नको. इथे अर्णव ईश्वरीला म्हणतो माझ्या हाताला जखम झाली, त्याला क्रीम वगैरे लावून देतेस का? तर ती म्हणते इन्सानियतच्या खातर इतक्या इतके दिवस मी तुमची मदत केली पण आता नाही करणार, माझी तुम्ही कोणीच नाही, मी तुमची कोणी नाही आणि मी तुमच्या कुठल्याही जखमेवर मलमही लावणार नाही असं म्हणते आणि तिथून निघून जाते. अर्णव मात्र म्हणतो एक ना एक दिवस तुला सगळं सत्य कळेल, तेव्हा तू हे सगळं मिस करशील, तुला वाईट वाटेल. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळणार आहे की अंजलीताई इथे आता सांगत असते अर्णवला की आपल्या घराण्याची राजशिर्के घराण्याची परंपरा आहे की नवरात्रीची पूजेला जेव्हा आपल्या घराची सून हे सगळे दागिने घालेल आणि तेव्हा पूजा करेल तीच पूजा खूप खास असेल. मग अर्णव म्हणतो करेल ना, मग ती घालेल तेवढे दागिने. त्यात ती म्हणते एवढे दागिने मी नाही घालणार. पण इथे अंजली सांगते हे दागिने तू घालायचे आहेस आणि ते तुझा नवरा तुला साज शृंगार करून देणार, ते तुला घालून देणार आणि ते घातल्यानंतर तू पूजेला जायची, अशी परंपरा आहे. या गोष्टीला ईश्वरी नकार देते पण अर्णव करायला तयार होतो. अर्णव म्हणतो तिला की हा माझा अधिकार आहे, ह्या अधिकाराला मी कुणालाही देणार नाही आणि हा माझा हक्क आहे, तुझा शृंगार, तुझं सगळं रूप सगळं काही माझं आहे. पण ती म्हणते मी तुम्हाला माझा नवराच मानत नाही, तेव्हा हे सगळं तुमचं तरी कसं असणार, मी ते तुम्हाला कधी होऊच देणार नाही, फक्त घराण्याची परंपरा म्हणून मी हे सगळं करून घेतलेलं आहे, बंधनात मी ह्या अडकले आहे, नाही तर मी तुम्हाला काहीच मानत नाही. पण तो म्हणतो मी तुला खूप काही काय मानतो, तू माझ्यासाठी खूप सर्वस्व आहे. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.